महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी येते आणि बातमी येते राष्ट्रवादीच्या गोटातून. राष्ट्रवादी काँग्रेसला अजित पवार गटाला अजून कोणालाही फोन आलेला नाहीये. एनसीपी मंत्रिमंडळामध्ये सहभागी होणार की नाही याबाबत आता प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. तिकडे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांची रात्री उशिरापर्यंत चर्चा झाली, मात्र राष्ट्रवादीतल्या एकाही खासदाराला पंतप्रधान कार्यालयातून अजूनही मंत्रिमंडळामध्ये सहभागी होण्यासाठी फोन आलेला नसल्याचं कळतंय. आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया, आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे आपल्या बरोबर आहेत. राम, राष्ट्रवादीतल्या एकाही खासदाराला अजूनही फोन आलेला नाहीये. काही नावं चर्चेमध्ये होती, मात्र अजूनही पंतप्रधान कार्यालयातून फोन नाही आल्याचं कळतंय. काय नेमकी माहिती?
बिलकुल, आपण अजूनही सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी आहोत. आपण इथं पाहतोय की सुनील तटकरे आणि धनंजय मुंडे हे आता आले होते बाहेर, परंतु ते अद्यापही इथं त्यांच्या निवासस्थानीच आहेत आणि अद्याप त्यांना फोन आला नसल्याची माहिती मिळते. त्यामुळे केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये राष्ट्रवादी सहभागी होणार का यावर प्रश्नचिन्ह अद्यापही कायम आहे. एकीकडे सर्व मंत्री जे आहेत ते सर्व मंत्री जे आहेत ते एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी निवासस्थानी जात आहेत, कारण त्यांना चहापानासाठी बोलवलं जात आहेत. ज्यांना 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 फोन गेलेला आहेत, मात्र इथे अद्यापही फोन गेलेला नाहीये राष्ट्रवादीच्या कोणत्याही नेत्याला. आणि आणि आता इथं पाहतोय देवेंद्र फडणवीस इथं आलेले आहेत, देवेंद्र फडणवीस इथं आलेले आहेत. आपण इथं पाहतोय देवेंद्र फडणवीस आता इथे सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी आले, त्यांच्या भेटीसाठी आलेले आहेत. आणि आणि कुठेतरी केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये राष्ट्रवादी सहभागी नाही हे स्पष्टपणे आपल्याला दिसून येत आहे, कारण आतापर्यंत सर्व मंत्र्यांनी पोहोचणं गरजेचं होतं. देवेंद्र फडणवीस आता इथे पोहोचलेले आहेत, त्यामुळं आपण इथं पाहतोय की कशा पद्धतीनं आता इथे फडणवीस पोहोचलेले आहेत.
राम राम या सर्व घडामोडी लक्षात येतात, मात्र काय कारण नेमकं असावं की राष्ट्रवादीच्या एकाही खासदाराला फोन आला नसावा किंवा या आत्ताच्या टप्प्यामध्ये त्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळणार नाही, काय नेमकं कारण असावं?
इथे धनंजय मुंडे आहेत,
काय सध्या राजकीय वर्तुळात चर्चा आहे?
धनंजय मुंडे इथे आहेत, सुनील तटकरे हे सुद्धा या ठिकाणी आहेत. आता ही बैठक सुरू झालेली आहे आणि महत्त्व म्हणावं लागेल की राष्ट्रवादी काँग्रेसकडून कोणीही या आजच्या याच्यामध्ये केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये नसेल हे जवळपास स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे समजूत घालण्यासाठी किंवा चर्चा करण्यासाठी देवेंद्र फडणवीस सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी आलेले आहेत हे स्पष्टपणे आपल्याला दिसून येते. आणि खरं तर आतापर्यंत पंतप्रधान कार्य पंतप्रधान निवासस्थानी पोहोचणं गरजेचं आहे, कारण साडे अकरा ची वेळ देण्यात आली होती, परंतु अजूनही राष्ट्रवादीकडून कोणताही नेता पंतप्रधान का पंतप्रधान निवासस्थानी गेलेला नाहीये आणि त्यामुळे राष्ट्रवादी आता या मंत्रिमंडळात कुठे बाहेर पड पडलेली आहे का हे पाहावं लागेल आणि त्यासाठी कारणं पण पाहावं लागतील की राष्ट्रवादी या मंत्रिमंडळामध्ये का नाही आहे. परफॉर्मन्स कमी असणं हे कारण आहे की एकच खासदार असणं हे कारण आहे, हे सुद्धा पाहावं लागणार आहे. मात्र आता ही बैठक जी आहे ती सुरू झालेली आहे. या बैठकीमधून काय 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 होतं ते पाहावं लागणार आहे. जर राष्ट्रवादीला मंत्रिपद जर नसेल तर मग पुढे अनेक अनेक प्रश्न निर्माण होतात की मग भाजपसोबत किंवा एन डी ए सोबत राष्ट्रवादी राहणार का, हा सुद्धा प्रश्न निर्माण होतोय. नाराजी वाढत जाईल का, हा सुद्धा प्रश्न निर्माण होतोय. आणि दुसरा मुद्दा म्हणजे की जर आता मंत्रिपद दिलं गेलं नाही तर याचा अर्थ पुढच्या विस्तारामध्ये तरी मंत्रिपद दिलं जाईल का, हा सुद्धा प्रश्न आहे. का विधानसभेच्या परफॉर्मन्सच्या नंतर त्याचा विचार केला जाईल, हे सुद्धा प्रश्न आहे. त्यामुळे आता घेतलेले निर्णय हे विधानसभेवर परिणामकारक ठरणार आहेत. म्हणून भाजप विचारपूर्वक आता मंत्रिमंडळामध्ये कोणाकोणाला समावेश करायचा त्याचा निर्णय घेत आहे.
अगदी पुन्हा एकदा राम, आपण झी चोवीस तासच्या प्रेक्षकांनाही सगळी माहिती सांगूया, आपण असे संपर्कात राहा. तर ही दृश्य आपण पाहतोय सुनील तटकरे यांच्या निवासस्थानातून आणि देवेंद्र फडणवीस या ठिकाणी पोहोचलेत. एक प्रकारे समजूत काढण्यासाठी देवेंद्र फडणवीस या ठिकाणी आले आहेत अशा प्रकारची माहिती कळतेय. कारण राष्ट्रवादीतला राष्ट्रवादीला मंत्रिमंडळामध्ये सहभागी होता येणार आहे की नाही, कारण अजूनही फोन आलेला नाहीये, याबाबत अनेक शंका आता उपस्थित होतात. एनसीपीच्या मंत्रिमंडळातल्या सहभागाविषयी आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच पुढची नेमकी सगळी राजकीय वाटचाल काय असणार आहे याकडे संपूर्ण महाराष्ट्रातल्या राजकीय वर्तुळाचं लक्ष असणार आहे. आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे दिल्लीतल्या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. या बातमीवर आपली नजरही कायम आहे. राम, धन्यवाद तुर्तास दिलेल्या सर्व माहितीसाठी.